आज आपण खमंग खुसखुशीत उपवासाला चालणारी साबुदाणा आणि बटाट्याची चकली करणार आहोत. ही चकली अजिबात खुटखुटीत किंवा कडक होत नाही, मस्त खमंग आणि खुसखुशीत होते. यामध्ये ज्या काही मी टिप्स सांगणार आहे त्या नक्की लक्षात ठेवा आणि ही रेसिपी ट्राय करा. तळल्यानंतर ही चकली अशी पांढरी शुभ्र आणि छान अशी फुललेली दिसत आहे, म्हणजे त्याचा अर्थ आपली ही चकली आहे अगदी परफेक्ट आणि खुसखुशीत झाली आहे. आणि आमच्या घरामध्ये ही चकली लहानांपासून तर मोठ्यापर्यंत सगळ्यांनाच आवडते, तर एकदा नक्की ट्राय करा. चला रेसिपीला सुरुवात करूया. हॅलो नमस्कार, मी सोनल Mejwanibysonalमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आणि आजची आपली अगदी साधी सोपी तरीही खमंग खुसखुशीत उपवासाला चालणारी ही चकली तयार करूया. त्यासाठी अर्धा किलो साबुदाणा मी इथे घेतलेला आहे आणि तो दोन ते तीन वेळा स्वच्छ धुवून घेऊ. त्यानंतर यामध्ये हा साबुदाणा पूर्ण बुडतपर्यंत पाणी घालू. जसं खिचडीसाठी आपण साबुदाणा भिजवतो अगदी त्याच पद्धतीने इथे भिजवून घ्यायचा आहे. तर पाच ते सहा तास हा साबुदाणा आपण भिजवून घेऊ. इथे पाच ते सहा तास झालेले आहे आणि साबुदाणा फुलून थोडा जास्त होत होता आणि मला ते भांडं कमी पडत होतं म्हणून मी हे दुसऱ्या भांड्यामध्ये शिफ्ट केलं. तर आता तुम्ही बघू शकता साबुदाणा छान फुललेला आहे, जसं आपल्याला खिचडीला लागतो ना अगदी त्या पद्धतीने. आणि हो, इथे मी हा बारीक साबुदाणा घेतलेला आहे. तुम्ही नॉर्मल साईजचा जो आपला खिचडीचा साबुदाणा असतो तो पण घेऊ शकता, पण यावेळेस माझ्या ग्रॉसरीमध्ये हा बारीक साबुदाणा आला तर म्हटलं ठीक आहे, याने आपण चकल्या तयार करून बघू. तर अगदी जशा आपल्या नॉर्मल साबुदाण्याच्या होतात ना त्याच पद्धतीच्या या तयार होतात. तर हे बघा, आपला हा साबुदाणा छान भिजलेला आहे. आता यामध्ये आपल्याला हा साबुदाणा पूर्ण बुडतपर्यंत गरम पाणी यामध्ये घालायचं आहे. तर अगदी कडकडीत गरम पाणी करायचं, उकळतं पाणी करायचं आणि आता हे पाणी हा साबुदाणा पूर्ण बुडतपर्यंत घालून घेऊ. आता याला आपण झाकून सहा ते सात तास किंवा रात्रभर भिजत ठेवू. हे बघा, सहा सात तास झालेली आहे, म्हणजे मी हे रात्रभर ठेवलेलं होतं. रात्री दहा साडे दहा वाजता मी हे गरम पाणी घातलं आणि आता सकाळचे आठ वाजलेले आहे. तर रात्रभर मी हे ठेवलं आहे आणि साबुदाणा छान अगदी सॉफ्ट झालेला आहे. आता या साबुदाण्याला आपल्याला परत शिजवायची वगैरे अजिबात गरज नाही. आता मी इथे अर्धा किलो साबुदाणा घेतला होता, त्यासाठी एक किलो बटाटे उकडून घेतलेले आहे. थोडं कमी पाणी घालून आपल्याला हे बटाटे उकडून घ्यायचे आहे आणि पूर्णपणे थंड करून घ्यायचे आहे. पूर्ण थंड झाल्यानंतर ह्याचे साल काढून घेऊ. हे बघा, आणि याच पद्धतीने सगळे बटाटे आपण सोलून घेऊ किंवा याचे साल काढून घेऊ. आता हा बटाटा आपल्याला किसून घ्यायचा आहे. तर आपली जी नेहमीची किसणी असते त्याने आपल्याला हे किसून घ्यायचं आहे. थोडा बारीक किंवा जाड काही हरकत नाही, आपल्याला चकलीच करायची आहे. चकलीमधून किंवा चकलीच्या साच्यामधून आरामात ही चकली तयार होते.
हे बघा, बटाटे आपले किसून झाले. आता हे सगळं मिक्स करायचं आहे. तर आता यामध्ये हा भिजवलेला साबुदाणा घालू, चवीपुरतं यामध्ये मीठ घालू. दोन चमचे मी इथे मीठ घालत आहे आणि हे छान मिक्स करू. या चकल्या चवीला तर छान लागतात, पण कधी कधी या चकल्या अशा खुटखुटीत थोड्या कडक वगैरे होतात. तर याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे जेव्हा आपण हे पीठ चुरतो तर व्यवस्थित मळायचं आहे, याला मॅश करत करत याला मळायचं, म्हणजे साबुदाणा आणि बटाटा पूर्ण एकजीव झाला पाहिजे आणि साबुदाणा आहे ना अगदी बारीक झाला पाहिजे. आता इथे मी सुरुवातीला सांगितलं की मी बारीक साबुदाणा घेतलेला आहे, तर तुम्ही जर मीडियम साईजचा जो आपल्याला खिचडीला वगैरे वापरतो आपण, तर तो जर साबुदाणा घेतला तर तुम्ही याला थोडंसं मिक्सरमध्ये बारीक करून पण हे मिक्स करून घेऊ शकता. त्याने पण आपल्या चकल्या ज्या आहेत त्या अतिशय खुसखुशीत होतात, अजिबात कडक होत नाही. आता मी मिक्सरच्या पॉटमध्ये पाच सहा मिरच्या आणि दीड चमचा जिरे बारीक करून घेतले, हे यामध्ये घालू आणि छान मिक्स करू. हे बघा, हे सगळं मी छान मिक्स करून घेतलं. आता आपला जो साचा असतो त्याला चकलीचं जे अटॅचमेंट असतं ते लावून घेऊ. या साच्याला आतून थोडं तेल लावू, म्हणजे आतमध्ये ते चिटकणार नाही किंवा आपलं जे पीठ आहे ते चिटकणार नाही. मी साच्याला तेल लावण्याची जी क्लिप आहे तर ती मिस झालेली आहे, तुम्ही साच्याला तेल लावून घ्या. त्यानंतर छोट्या चमच्याने हे पीठ या साच्यामध्ये घाला आणि या पद्धतीने अगदी दाबून दाबून हे पीठ यामध्ये भरायचं आहे. जर आपण हे पीठ थोडं हलकं ठेवलं किंवा दाबून भरलं नाही तर चकली करताना ती तुटू शकते. हे बघा किती इझिली आपली ही चकली तयार होते. याच पद्धतीने सगळ्या मी चकल्या तयार करून घेणार आहे आणि या चकल्या मी उन्हात घातल्या, पण आता मी इथे दाखवण्यासाठी फक्त हे या प्लास्टिकच्या शीटवरती करून दाखवत आहे. आणि अजून एक महत्त्वाची टिप, जेव्हा आपण ही चकली करतो तर खूप जवळजवळ नाही करायची, म्हणजे त्याच्या ज्या लेयर्स आहेत त्या थोड्याशा दूर दूर असायला पाहिजे, म्हणजे चकली जेव्हा आपण तळतो तेव्हा ती छान फुलते. तर हे बघा, याच पद्धतीने मी सगळ्या चकल्या तयार करून घेतल्या. त्यानंतर दोन ते तीन दिवस याला चांगल्या कडकडीत उन्हामध्ये वाळत टाकल्या आणि आता आपली ही चकली तुम्ही बघू शकता संपूर्णपणे वाळलेली आहे, सुकली आहे आणि आता आपण याला तळून बघू. सुरुवातीला मी एक चकली तळून दाखवते, कारण तेल कितपत गरम आहे ते बघावं लागतं. ही चकली तळताना तेल कडकडीत गरम असावं आणि अगदी लो गॅसवर किंवा मीडियम गॅसवर आपल्याला या चकल्या तळून घ्यायच्या आहे. पण चकलीचं तेल जेव्हा चकली आपण तेलामध्ये घालतो तेव्हा तेल व्यवस्थित गरम असायला पाहिजे. तर मी सुरुवातीला बघितलं तर एक चकली तळून बघितली, ती छान झाली, पण मी गॅस मोठा ठेवला, त्यानंतर ही चकली तळून बघितली तर तुम्ही बघू शकता थोडीशी ही लालसर झालेली आहे. म्हणजे आपला जो गॅस आहे तो अगदी कमी पण नको आणि अगदी फुल फ्लेमवरती पण आपल्याला या चकल्या तळायच्या नाही. तर छान अशा पांढऱ्या शुभ्र होतपर्यंत आपल्याला ह्या चकल्या तळून घ्यायच्या आहे आणि गॅस जो आहे तो मीडियम ठेवायचा. तर हे बघा, तुम्ही बघू शकता आता ही जी लास्ट बॅच आहे ती किती छान तळली गेलेली आहे, कारण आपलं तेल अगदी परफेक्ट गरम होतं. तर याच पद्धतीने या चकल्या करून बघा आणि तळून बघा. ही चकली करायला तशी फारशी मेहनत लागत नाही, पटपट होतात, झटपट होतात, जास्त काही नाही, फक्त एका तासामध्ये एवढ्या आपल्या चकल्या तयार झालेल्या आहे. पण या चकल्या करताना भरपूर टिप्स इथे मी ज्या सांगितल्या आहेत त्या नक्की लक्षात ठेवा, कारण जर या टिप्स तुम्ही वापरल्या नाही किंवा या टिप्सनुसार जर तुम्ही ही रेसिपी फॉलो केली नाही तर मात्र चकल्या खुटखुटीत होतात, कडक होतात आणि मग त्या अशा तळल्यानंतर दाताखाली खूप कडक लागतात. तर छान खमंग खुसखुशीत जर तुम्हाला चकल्या पाहिजे असेल तर या पद्धतीने ही रेसिपी फॉलो करा. I hope he recipe तुम्हाला आवडली असेल. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. पुन्हा भेटते अशाच एका मस्त रेसिपीसोबत उद्या दुपारी दोन वाजता. तोपर्यंत बाय बाय.